हॅलो नमस्कार, मी वृषाली vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आज आले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. तर आज आहे वेनसडे. मी उठून फ्रेश वगैरे झालेले आहे आणि मी आता इथे दिसतंय का दूध पिणार आहे आणि मी जाणार आहे ऑफिसला. आणि आज माझा पाससुद्धा संपला आहे, मला पास पण काढायचा आहे. या तीन महिन्यांमध्ये ना मला फक्त एकदा टी सीने विचारलं आहे ठाणे स्टेशनला, ते पण आता I think last वीकमध्येच. बाकी मला कधीच पकडलेलं नाही आहे. म्हणजे या तीन महिन्या आधी पण कॉलेजला असताना दोन दोन वेळा झालं आहे. <coughs> कॉलेजला असताना असं झालं आहे, एकदा ना माझा पेपर होता आणि मी काहीतरी मला पर्स काढली होती, काहीतरी चा चालू होतं आणि मी ऐरोली स्टेशनला उतरले आणि समोर टी सी ती मला पकडलं आणि मी विचार करते अरे माझा पासच नाही आहे, मी घाबरले, मला पेपरला पण जायचं आहे आणि मी तिला सांगते की माझ्याकडे आहे वगैरे, तिचा माझ्यावर विश्वास आहे आणि मी असं की भाई माझा पास कुठे आहे. मी घरच्यांना फोन करते की माझा पास घरी आहे का बघा, शोधा वगैरे, ते पण बोलतायत इथे नाही आहे, म्हटलं बॅगेत पण नाही आहे. मग तिने मला असं बाजूला घेतलं, बोलली तू शांत हो बस, बॅगेत शोध आहे का. आणि बॅगेतच मला माझी पर्स भेटली आणि पर्समध्ये मला माझा पास भेटला. म्हणजे कधी कधी असं आपण ना बोलतात एखाद्या त्या गोष्टीला घाबरत असतो आणि मग पॅनिक होऊन जातो त्या सिच्युएशनमध्ये आणि तुम्हाला असं वाटतं की अरे माझ्याकडे खरंच नाही आहे, पण तो एक सीन झाला होता. तर आता मी पटकन पिते दूध आणि जाते आणि मला पास पण काढायचा आहे. चला मंडळी, मी ऑफिसवरून आले. मला आल्यानंतर एक मीटिंग अटेंड करायची होती, तर ती मी मीटिंग अटेंड केली. प्लस एक सबमिशन होतं आज, ते पण करायचं होतं. आणि ते करता करता असं मला एक एक त्यातल्या चुका दिसत आहेत की सगळं एक व्हेरीफाय करावं लागणार आहे वगैरे. तर मी माझ्या मॅनेजरला मेसेज केला आहे की आपण हे उद्या सबमिट करू शकतो का वगैरे, तर तो हो बोलला आहे. तर मला आता मी जिमला जाऊन आल्यानंतर मला काम करावं लागणार आहे आणि मला ते आज सबमिट रात्रीपर्यंत कसंही करून कंप्लीट करावं लागेल, तर ते उद्या ते सबमिट होऊ शकतं. तर असं मला असं की आज जिम मला मिस नाही करायचे आहे. तर आज क्रॉसफिटचं सेशन आहे, काल पण म्हणजे मंडेला पण माझं ते मिस झालं आहे. त्याच्यामुळे आता मी तुम्हाला जी सगळी स्टोरी आहे ती नंतर सांगते. आता सध्या आता मी जिमला जाते. चला तर मी आता जिमवरून आले, मी तोंड धुतलं आणि आता बसली आहे. मला आता काम पण करायचं आहे. माझी अजिबात इच्छा नाही की मी काम करू, पण काय करू शकतो, जेवायचं पण आहे. पण म्हटलं आधी थोडंसं स्टार्ट करूयात, बघूयात काय काय करायचं आहे, कसं कसं करायचं आहे. एक वीस पंचवीस मिनटानंतर जेवेन मी.
आणि मला हे आजच कम्प्लीटच करून एकदम म्हणजे प्रॉपरली सोडून द्यायचं आहे, कारण आता मला मॅनेजर असं बोललं उद्या सकाळपर्यंत दे, पण मग ते सकाळवर ढकलू नाही शकत आपण की आपण ट्रेन ट्रॅव्हल करतो, उशीर होतो वगैरे किंवा काही असेल तर त्याच्यापेक्षा नकोच. आणि ते एकदम फायनल डॉक्युमेंट आहे आणि ते काय माहिती मला का देतात, बाकीचे लोकं पण असतात पण त्यांना नाही. आणि लीड्स किंवा मॅनेजर फक्त तुम्हाला ओरडायला असतात, कोणी तुम्हाला सपोर्ट करत नाही, एवढं एकदम कडू सत्य आहे. तर मी आता एक पाच मिनटं रिलॅक्स करणार आहे, थोडंसं मी देवांचं गाणं वगैरे गणपती बाप्पाचे गाणे ऐकणार आहे आणि मग मी स्टार्ट करणार आहे. आणि मग थोडासा ब्रेक घेऊन मग जेवेन, मग परत करून आज ख़त्म करके फिर सो जाऊंगी. आता पावणे बारा झालेत आणि मी थोडंसं काम केलं आहे आणि आता मला कळालं आहे की ज्या लोकांनी याच्यावर ऑलरेडी काम केलं आहे आधी त्यांनी खूप घोळ करून ठेवला आहे आणि ही फाईल फायनल उद्या जाणं अपेक्षित आहे सकाळ सकाळी आणि याची पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर होती आणि आता सगळं मला बसून नीट करावं लागणार आहे. चला आता करूयात, काहीच करू नाही शकत. गाईज आता वाजलेत एक, बरोबर बारा सत्तावन्न झालेत आणि माझं काम झालं आहे. त्याच्यामध्ये पण मला आता दोन तीन डाऊट्स आहेत, ते आता मला उद्या माझ्या मॅनेजरला विचारावे लागतील आणि मग तेव्हा ती फाईल सबमिट होऊ शकते. मी कधीच ऑफिसचं काम एवढं जागून केलेलं नाही आहे. केलं आहे म्हणजे जेव्हा मी या प्रोजेक्टमध्ये नवीन जॉईन झाले होते तेव्हा तेव्हा पण असंच सबमिशन काहीतरी होतं आणि माझ्या मॅनेजरने मला अकरा वाजता फोन केला होता आणि त्याच्यानंतर आम्ही जॉईन करून समथिंग एक दीडपर्यंत काहीतरी काम केलं होतं. त्याच्यानंतर आज म्हणजे तीन चार चार नाही जास्त फेब्रुवारीमध्ये तीन चार महिन्यानंतर मी एवढं काम केलं आहे. एवढं काम मी पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा नाही बट असं खूप कमी वेळा होतं जेव्हा एवढं सिरियसली मी घेते आणि करते, कारण त्या कामाची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आली की मग असं आहे की कोणालाच आपण ब्लेम नाही करू शकत की ज्युनियर्सने काम नाही केले, कलिग्सने नाही काम केलं आहे. सो मी सगळं आता एकदम चेक करून सगळं सगळं रेडी झालं आहे आणि उद्या परत आता मला ते सबमिट करायचं आहे. उद्या तेच एक मेन काम राहील आणि मॅनेजरशी बोलायचं आहे. आजचा दिवस संपून गेला. मला आज काही नीट व्लॉग करता नाही आलं या सगळ्या कारणांमुळे, पण ठीक आहे, कधी कधी असं कधी कधी तसं. तर जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक कमेंट शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात उद्या नवीन एका व्लॉगमध्ये. Bye bye.